श्री क्षेत्र नारायणगडाचे उत्तराधिकारी आम्हाला मान्य नाहीत, गडावर भक्त आक्रमक. Beed जिल्ह्यातील श्रद्धास्थान असलेले श्री क्षेत्र नारायणगड येथील उत्तराधिकारी नियुक्तीवरून सध्या वातावरण तापले आहे. गडाचे मठाधिपती महंत शिवाजी महाराज यांनी हरिभक्तपरायण संभाजी महाराज यांची उत्तराधिकारी म्हणून नियुक्ती केल्यानंतर गडावर भक्तांनी तीव्र विरोध दर्शवला आहे. मात्र ही नियुक्ती आम्हाला मान्य नसल्याचे बुधवार दिनांक पंचवीस जून रोजी दुपारी तीन वाजता भक्तांनी खूप विरोध केला. नारायणगडावर नुकतीच आयोजित करण्यात आलेल्या एका विशेष बैठकीत मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या भाविकांनी या नियुक्तीचा विरोध करत स्पष्ट शब्दात सांगितले की ही नियुक्ती आम्हाला मान्य नाही. भक्तांनी आरोप केला की गड हे लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असून हे सर्व जाती धर्मांसाठी खुले आहे. अशा ठिकाणी येथील मठाधिपती यांनी नातेवाईकांची नियुक्ती करू नये असे देखील त्यांनी म्हटले. आक्रमक भक्तांनी इशारा दिला की जर अशा पद्धतीने घराणेशाही आणि नातेसंबंधाचे आधारे गडाचे व्यवस्थापन होणार असेल तर भविष्यात या परिसरातील लोकांना आणि भाविकांना मोठ्या अडचणींचा सामोरे जावे लागेल. गडावरील वातावरण शांततेचे आणि भक्तिभावाचे राहावे यासाठी या निर्णयात पारदर्शकता आवश्यक आहे, असे देखील भक्त बोलत होते.
की साऱ्यालाच माहिती आहे. आणि गडावर काय चाललंय काय नाही हे आपल्या पायथ्याच्या लोकांना, पंचक्रोशीतल्या भोवतालच्या गडावर आपण प्रेम करणाऱ्या लोकांना साऱ्यालाच माहिती आहे हा विषय. आज आपल्याला महाराजांनी आपले आदरणीय प्रेममूर्ती शिवाजी बाबा आपल्याला त्यांनी वेळ दिला होता, ते आज या असं म्हणले होते, त्याच्यामुळे आपण इथं गडावरती सारे जमलो होतो. पण आता आपण पाहिलं तर महाराज काही इथं हजर नाहीत. महाराज शिवाजी बाबा नाही तर बाकी दुसरे कोणी उत्तराधिकारी त्यांनी जे नेमले ते नाही तर बाकीचे अजून कुणी तिथं मंडळी नाही. बरं, यांनी जो उत्तराधिकारी आपला सर्वात जास्त महत्त्वाचा प्रश्न आहे उत्तराधिकारी उत्तराधिकारी गडाच्या संदर्भात यांनी जो उत्तराधिकारी नेम नेमला आहे त्याच्या संदर्भातला आपला महत्त्वाचा विषय आणि त्या विषयासाठीच आपण इथं जमलोच खरे. या गडाची जी परंपरा आहे याच्या अगोदर कुणी असे समजा त्यांच्या वंशातले कुळातले असे कुणी काही महाराज ह्याच्या अगोदर ह्या गडाचे वारसदार नाहीत किंवा उत्तराधिकारी बसलेले नाहीत. आता जर या महाराजांनी यांच्या नातलगातले जर असे समजा महाराज जर इथं गडावर उत्तराधिकारी जर बसून गेले तर उद्याच्याला ही गडाची प्रॉपर्टी ही प्रायव्हेट लिमिटेड प्रॉपर्टी होऊन जाईल आणि एक ठराविक कुटुंबाचा ठराविक लोकांचाच ह्या गडावरती अधिकार आहे. ही एक अजून दहा वीस वर्षांनी पन्नास वर्षांनी ही एक परंपरा होत जाईल. इथून मादळमाईच्या गडावरती एखादी महाराज बसतील मादळमाईच्या तुकाराम संस्थानावरती, तिथून त्यांची पोस्टिंग नारायणगडावर होईल आणि असे त्यांचे नातलग तिकडे पुढे वाढत चालते ना. हे जर असं होत गेलं तर उद्याच्याला गडावर आपल्याला दर्शनाला येणं सुद्धा अवघड होऊन जाईल. इथं आपले जे परिसरातले लोक आहेत, तुम्ही हा जो निर्णय घेतलाय समजा महाराजांनी, हा निर्णय आम्हाला कदापि मान्य नाही. महाराजांनी जरी संभाजी महाराजांनी इथं बसलं असलं, जर हा महाराजाचा वैयक्तिक हेकेखोरपणा असेल किंवा महाराजाचा वैयक्तिक त्यांच्याविषयी प्रेम जरी असलं, आम्हाला महाराजाविषयी शंभर टक्के आदर आहे, महाराजाविषयी काहीच नाही. महाराज बसले तर महाराजाचे आम्ही आज बी त्यांच्या पायावरती डोकं ठेवतो. नारायण समजा नगर नारायण महाराज, शिवाजी बाबा ह्यांच्याविषयी आम्हाला प्रचंड आदर आहे, पण संभाजी महाराज इथल्या गादीला बसायसारखे म्हणजे ही लायक व्यक्ती असं आम्हाला वाटत नाही. तुम्हाला कोणाला वाटतंय का? आम्ही त्यांना ते आम्हाला हे लायक आहेत असं आम्हाला वाटत नाही. जरी महाराजाला त्यांच्याविषयी वाटत असेल तर ठीक आहे, आज ठीक आहे, संभाजी महाराज जरी आज बसले त्यांच्याविषयी त्यांना महाराजाला जर ते लायक वाटत असेल तर ठीक आहे, हरकत नाही. पण जर संभाजी महाराजांनी असून त्यांची पुढं असं जर ही परंपरा चालत गेली तर उद्याच्या ह्या गडाचं काय होईल? ह्यांचे नाव हे म्हणजे गड बदनाम होईल, हे तर बदनाम होतील होतील, पण ह्यांच्याबरोबर गडाचं नाव बदनाम होईल आणि हे परिसराचं नाव बदनाम होईल. याच्यामुळं हा गड काय कुणा एकट्या दुकट्याचा नाही, हा गड परिसरातील ह्या पंचक्रोशीतील ह्या जिल्ह्याभरातल्या लोकांचं श्रद्धास्थान आहे. हा गड काय एका कुणा जातीचा पण नाही, हा अठरा पगड जातीचा गड आहे. अठरा पगड जाती ह्याला मानणारे आहेत. त्याच्यामुळं ह्या गडावरती जे महाराजांनी संभाजी महाराजाला उत्तराधिकारी म्हणून जो निर्णय घेतलाय ह्या मताशी आम्ही शंभर टक्के असहमत येतो. एका आवाजावरती इथं हजारो लोक गडावर संभाजी महाराजाला म्हणजे संभाजी महाराजाचा हा निर्णय रद्द करण्यासाठी लोक गोळा होते. महाराजांनी कितीही हेकेखोरपणा केला तर काही झालं, आम्हीही गडाच्या भोवतालचे लोक आहेत, संभाजी महाराजाला कुठल्याच परिस्थितीत आम्ही ह्या गडावरती बसून देणार नाही. काही झालं तरी संभाजी महाराज गडाचे उत्तराधिकारी असणार नाही. एवढं बोलून मी माझे दोन शब्द थांबतो. मी रजा घेतो.